पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज 1 ऑगस्ट गुरुवार संध्याकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याच्या अपडेटविषयी आता आपण जाणून घेऊया. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, सकाळी 6 वाजता उजनी धरणामध्ये दौंड येथून येणारा पाण्याचा विसर्ग हा 40,289 क्युसेक होता. दुपारी 12 वाजता तोच विसर्ग हा जवळपास 48,031 क्युसेक एवढा झाला होता. परंतु त्या विसर्गामध्ये थोडीशी घट झालेली असून संध्याकाळी 6 वाजता उजनी धरणामध्ये दौंड येथून येणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा 42,637 क्युसेक एवढा झालेला आहे. आज आपण सकाळीच सांगितल्याप्रमाणे आजच्या दिवसभरात उजनी धरण 60%च्या आकडेवारी पार पडेल असं वाटत होतं. सकाळी 56.94% असलेलं उजनी धरण हे संध्याकाळी 6 वाजता 61.79% एवढं भरलेलं आहे. त्याचबरोबर उजनी धरणाचा मृत पाणीसाठाही 96.76 TMC एवढा झालेला असून उजनी धरणामधील उपयुक्त पाणीसाठा हा 33.10 TMC एवढा झालेला आहे. खडकवासला धरणामधून सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामुळे उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक वाढलेली असून लवकरच उजनी धरण हे शंभरीकडे वाटचाल करत आहे असं दिसतंय. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, पाठीमागील 2 दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यात पावसाने उघडीप दिलेली असून जी काय उजनी धरणाची पाण्याची पातळी वाढते आहे ती पूर्णतः पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात पडणाऱ्या पावसामुळे वाढत असून यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. दर्शको, या उजनी धरणाविषयीच्या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.